मंत्रिमंडळ बैठकीत शिरसाटांच्या मुलाचा प्रश्न उपस्थित करण्यात आलाय. सिद्धांतकडे बंदूक कुठून आली हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. मंत्र्यांच्या पोराला बंदुकीचं लायसन्स आहे का हा देखील प्रश्न आहे. शिरसाट यांचा प्रकरणावरती बोलण्यास मात्र नकार असल्याचं कळतंय. सूरज मसूरकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. सूरज, नेमकं काय झालं आजच्या या मंत्रिमंडळ बैठकीत?
नक्कीच तेजल, आपण जर पाहिलं तर संजय शिरसाट यांचा जो मुलगा आहे त्या मुलावरती वेगवेगळे आरोप जे आहेत ते एका महिलेने केले आहेत आणि त्यानंतर कुठेतरी आज ही कॅबिनेट बैठक होती आणि या कॅबिनेट बैठकीमध्ये संजय शिरसाट यांचा मुलगा जो आहे ज्याच्यावरती आरोप केले गेले होते तो प्रश्न होता तो उपस्थित केला गेला. अनेक मंत्र्यांनी हा जो प्रश्न आहे तो उपस्थित केला गेला आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे संजय शिरसाट यांचा जो मुलगा आहे त्याने कपाळावरती बंदूक रिव्हॉल्वर ठेवलेला जो फोटो आहे तो कुठेतरी प्रसारित केला गेला होता, तो कुठेतरी समाज माध्यमावरती आला होता आणि त्यानंतर हा देखील एक महत्वाचा प्रश्न विचारला गेलेला आहे की मंत्र्यांच्या मुलाकडे बंदूक कशी काय आली, मंत्र्यांच्या मुलांना परवाना दिला गेलेला आहे का, असे अनेक प्रश्न जे आहेत ते या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये उपस्थित केले गेलेले आहेत. तसेच दुसरं महत्वाचं म्हणजे त्या महिलेने जे आहे ते मंत्री संजय शिरसाट यांच्यावर देखील आरोप केले होते. त्यामुळे कुठेतरी महायुतीतील मंत्र्यांवरती असे गंभीर आरोप होणं हे कुठेतरी महायुतीला डाग लागू शकतो असे देखील जे अनेक मंत्र्यांनी जे आहेत ते प्रश्न उपस्थित केले. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तेजल, त्यानंतर Saam TV ने संजय शिरसाट यांच्याशी संपर्क केला आणि त्यानंतर त्यांना माध्यमांसमोर प्रतिक्रिया देण्यास सांगितली. मात्र संजय शिरसाट यांनी या सगळ्या गोष्टींवरती मौन धरलेलं आहे. मी माध्यमांकडे कोणतीही प्रतिक्रिया देणार नाही, ते प्रकरण जरा वेगळं आहे, त्यामुळे मी कोणतीही प्रतिक्रिया देणार नाही असं Saam TVशी बोलताना संजय शिरसाट यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी आता अनेक प्रश्न जे आहेत ते संजय शिरसाट यांच्या भूमिकेवरती उपस्थित होत आहेत की नेमकं काय आहे, संजय शिरसाट का नेमकं गप्प शांत बसत आहेत, का नेमकं ते माध्यमांसमोर येऊन प्रतिक्रिया द्यायला टाळाटाळ करत आहेत, असे अनेक प्रश्न जे आहेत ते उपस्थित होत आहेत. आणि या सगळ्या मंत्रिमंडळ बैठकीनंतर सगळ्यात एक महत्वाचं म्हणजे अनेक मंत्र्यांनी जे प्रश्न उपस्थित केले होते त्याला देखील संजय शिरसाट हे उत्तर देत नाही आहेत. अनेक माध्यमांनी देखील संजय शिरसाट यांना प्रतिक्रिया विचारण्यासाठी प्रयत्न केले, मात्र Saam TV त्यानंतर त्यांच्याशी बोलणं, त्यांच्याशी चर्चा केली. या चर्चेमध्ये संजय शिरसाट यांनी असं सांगितलं की मी माध्यमांसमोर येणार नाही, मी कोणतीही प्रतिक्रिया माध्यमांना देणार नाही, ते प्रकरण थोडंसं वेगळं आहे, त्यामुळे मी हे जे सर्व प्रकरण आहे त्या प्रकरणावरती मी बोलणार नाही, अशी जी प्रतिक्रिया आहे ती Saam TVशी संजय शिरसाट यांनी बोलताना दिलेली आहे. आता महत्वाचं हेच आहे की नेमकं या प्रकरणामध्ये काय आहे, त्या महिलेने जे गंभीर आरोप त्यांच्या मुलावरती केलेला आहे, संजय शिरसाट यांच्यावरती केलेला आहे, नेमकं आता यापुढे काय खुलासे होणार आहेत हे पाहणं सेजल आता महत्वाचं ठरणार आहे. मात्र महायुतीमधील मंत्र्यांवरती एक असा आरोप होतो, त्याच्या मुलावरती आरोप होतो आणि महत्वाचं म्हणजे त्याच्याकडे पिस्तूल रिव्हॉल्वर कुठनं आलं, हे अनेक असे गंभीर प्रश्न जे आहेत ते या बैठकीमध्ये उपस्थित केले गेले होते आणि महायुतीला कुठेतरी डाग लागतोय असे देखील प्रश्न या आजच्या बैठकीमध्ये उपस्थित केले गेले आहेत. त्यामुळे कुठेतरी तुम्ही वाचतील का आता हे पाहणं सेजल महत्वाचं ठरणार आहे.